नमस्कार मंडळी, मी shelake vakil. माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझे आपण भरपूर व्हिडिओ पाहता, त्यामुळं भरपूर माझे सबस्क्राईब वाढल्यामुळं सुरुवातीला तुमचं सर्वांचंच माझ्या चॅनलमध्ये मी स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा विषय जो घेतलेला आहे, जर तुम्ही कोर्टामध्ये मनाईसाठी जर दावा दाखल केलेला असेल तर त्या दाव्याला जवळची जर तारीख नाही दिली, तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर तारीख नाही दिली तर कोर्ट तारखेचं उल्लंघन करतो, अशा पद्धतीचं कायद्यामध्ये तरतूद आहे. तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे, समजा तुमची स्वतःची जागा आहे आणि त्या जागेमध्ये शेजारचा एखादी व्यक्ती जर अतिक्रमण करून जर घर बांधत असेल आणि त्या व्यक्तीला जर तुम्हाला अडवायचं असेल, म्हणजेच तुमच्या जागेसाठी किंवा त्याच्या बांधकामाला मनाई आणायचं असेल तर तुम्ही कोर्टामध्ये सुरुवातीला दावा दाखल करावा लागतो. आणि हा दावा दाखल करत असताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे तारीख जवळची आपल्याला पाहिजे असते, नाहीतर काय होतंय, तो बांधकाम करण्यासाठी काढत असतो आणि तुमच्या जागेमध्ये आलाय हे तुम्हाला माहिती असतं, तरीसुद्धा तो बांधकाम थांबवत नाही. त्यामुळे तुमचा होणारा तोटा हा न भरून येणारा असतो. त्यामुळं तुम्हाला कोर्टाची पायरी चढल्याशिवाय पर्याय नसतो. अशा वेळी मनाई हुकूम आणणं गरजेचं आहे किंवा स्टे आणणं गरजेचं आहे. तर तो स्टे किती दिवसात आला पाहिजे, महिन्यानं आला पाहिजे, दोन महिन्यानं आला पाहिजे, तीन, इतका जर वेळ लागणार असेल तर मग तुम्ही कोर्टामध्ये दावा दाखल करण्याचा काय उद्देश सफल होऊ शकतो का? तर होणार नाही. कारण जागा जर आपली जी जागा आहे त्यामध्ये जागा तो जर शेजारी बांधकाम करत असेल किंवा कोणत्याही प्रकारचं कृत्य करत असेल किंवा तुमची जागा अतिक्रमित करत असेल तर ती वेळेवर थांबवणं हे गरजेचं आहे. त्यामुळं महत्त्वाची गोष्ट अशी आहे की किती दिवसात स्टे मिळतो किंवा तारीख देताना कोर्टाने ती जवळची दिली पाहिजे का लांब ती दिली पाहिजे, हा महत्त्वाचा आपल्या व्हिडिओचा विषय आहे. ज्यावेळी आपण कोर्टामध्ये मनाईसाठी दावा दाखल करत होतो, परिस्थिती काय घडलेली असते, आपले दोघांचे शेजार शेजारी प्लॉट असतात. आपला प्लॉट आपण बंदिस्त केलेला नव्हतो, ओपन प्लॉट असतो, त्यामध्ये कुंपण वगैरे काय घातलेलं नसतं. शेजारचा प्लॉट किंवा शेजारचा शेतकरी म्हणा किंवा शेजारी असणारी व्यक्ती ती बांधकाम करायसाठी स्वतः बांधकाम काढत असते. आणि अशा वेळी काय होतं, साधारण फूट दोन फूट ती व्यक्ती आपल्यामध्ये पाया काढण्याचा प्रयत्न करत असते किंवा जे आता स्लॅबची बांधकाम करत असतात ते स्लॅब उभा करण्यासाठी किंवा बिंब उभा करण्यासाठी डबरे जे असतात, खोदकाम करणं असतात, ते खोदकाम आपल्यामध्ये ते करत असतात. आणि ज्यावेळी आपल्याला समजून येते की सदरची व्यक्ती ही आपल्या जागेमध्ये हे खोदकाम करत आहे किंवा जे डबरे म्हणतात मराठी भाषेमध्ये त्याला, त्या खोदकाम करण्यासाठी भिंत पिलर उभा करण्यासाठी ज्यावेळी खोदकाम केलं जातं त्यावेळी आपल्या लक्षात येतं की सदरचे बांधकाम थांबलं पाहिजे. आपण काय करतो, त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही माझ्या जागेमध्ये यायला लागलाय आणि जे काय बांधकाम करायचं असेल तर तुम्ही तुमच्या जागेमध्ये बांधकाम करण्याचा प्रयत्न करा. प्रायमापेक्षा आपण गावातली मंडळी असतील किंवा सिटीतले लोक असतील, एकमेकाला समजावून सांगून सांगण्याचा प्रयत्न करतो. तरीसुद्धा जी शेजारची व्यक्ती असते ती स्वतःच्या मताप्रमाणे माझी जागा आहे आणि मी माझ्या जागेमध्ये बांधकाम करत आहे अशा पद्धतीनं त्यांचं स्टेटमेंट असतं आणि त्या पद्धतीनं ते बांधकाम हे चालूच ठेवतात. मग आपल्याकडं जर समजावून सांगून जर ऐकत नसेल तर मग शेवटी नाईलाजानं आपल्याला कोर्टाची पायरी चढवावी लागत असते आणि इकडं तरी बांधकाम चालू असतं आणि आपल्याला तर ते बांधकाम लवकरात लवकर थांबवून आपल्याला आपली जागा अधिक त्याची जागा ही मोजून घ्यावी लागत असते. कारण आपल्या जागेमध्ये एकदा तिनं बांधकाम केलं की ते परत काढणं फार जिकिरीचं होत असतं. त्यासाठी ज्यावेळी आपण कोर्टाची पायरी चढतो त्यावेळी महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमची जागा मोजून पाहिजे असते. तुमची किती जागा हे पाहणं गरजेचं असतं. समजा तुम्हाला शंभर टक्के गॅरंटीच असेल की तुमच्या जागेमध्ये तो शेजारचा आहे, तो बांधकाम करत आहे, अशा वेळी त्याच्या बांधकामला स्टे आणणं गरजेचं आहे, त्याचं बांधकाम थांबवणं गरजेचं आहे. मग अशा वेळी कोर्ट तारीख लवकर देतं का नाही? महत्त्वाची गोष्ट ही आहे की तारीख लवकर देतं का नाही, कारण प्रत्येक तारीख कोर्टाची पायरी चढली की तुम्हाला माहिती आहे की तारखा ह्या महिना दोन दोन आणि समजा नवीन जर केस दाखल केली कोर्टामध्ये तर महिना दोन महिने, अडीच महिने, तीन तीन महिन्याच्या तारखा सुरुवातीला दिल्या जातात. चेकच्या केसमध्ये सुरुवातीला दोन दोन तीन तीन महिन्याच्या तारखा दिल्या जातात. तर अशा पद्धतीनं कोर्टामध्ये कामकाज चालतं हे आपल्याला माहीत आहे. पण बांधकाम थांबवायचं असेल आणि लवकर लवकर लवकरात लवकर जर आपल्याला तारीख पाहिजे असेल तर काय पर्याय? आणि कोर्टानं जर नाही लवकरची तारीख दिली तर कोर्ट उल्लंघन करतंय का नियमांचं, कायद्याचं उल्लंघन करतंय का, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. समजा तुम्ही बांधकाम करणाऱ्या व्यक्तीविरोधात कोर्टाची पायरी चढला आणि कोर्टामध्ये दावा दाखल केला. दावा दाखल केल्यानंतर तुम्हाला तुमची जागा मोजून मागणे आणि जे काय अतिक्रमण आहेत ते काढून मागितलं पाहिजे आणि त्याचबरोबर जे बांधकाम आहे ते सुरुवातीला थांबलं पाहिजे आणि त्यानंतर मग तुमच्या जागेची मोजणी रीतसर करून तुमची जागा तुमच्या ताब्यात घेणं गरजेचं असतं. आता ज्यावेळी तुम्ही कोर्टामध्ये दावा दाखल करताय त्यावेळी प्रामुख्याने कोर्टामध्ये दावा दाखल करत असताना त्यामध्ये मनाई अर्ज किंवा स्टे टाकणं गरजेचं आहे. आता ह्यो मनाई अर्ज टाकल्यानंतर आपण कोर्टामध्ये दावा दाखल करतो. अर्जामध्ये फार महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही नमूद करणं गरजेचं आहे. ज्यावेळी तुम्ही मनाईचा दावा दाखल करताय त्यावेळी त्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी, अतिशय महत्त्वाच्या गोष्टी ही मित्रांनो लक्षात घ्या. ह्या जर नसेल तर तुम्हाला मनाई मिळणार नाही. पहिल्यांदा कोर्ट तुम्हाला त्यामध्ये तुमच्या वकील साहेबांना सांगा.
त्या केसमध्ये काही मुद्दे ही घातलेच पाहिजेत, त्याच्याशिवाय तुम्हाला मनाई मिळणार नाही. सुरुवातीला जर एखादा शेजारी असा बांधकाम करत असेल तर तुम्ही एखाद्या फोटोग्राफरकडून, जो व्यावसायिक आहे त्याच्याकडं तुमच्या शेजारचा जो बांधकाम करणार आहे, जे डबरं काढलेलं आहेत किंवा खोदकाम केलेलं आहे तर त्याचे फोटो काढा. त्या पद्धतीनं वाळू आणलेले असेल, विटा आणलेले असतील आणि तुमच्या जागेमध्ये टाकलेले असतील किंवा शेजारी ठेवलेले असतील त्याचे फोटो काढा. आणि तुमच्यामध्ये नेमके जी बाँड्री आहे तुमच्या आणि शेजारच्यामध्ये त्याचे जे डबरे काढल्यात त्याचे फोटो काढणं गरजेचं आहे. ते फोटो काढा. फोटो काढल्यानंतर ज्या फोटोग्राफरकडून तुम्ही फोटो काढल्यात त्याच्याकडं रीतसर पावती घ्या. जे काय त्याचं असेल ते बिल द्या आणि त्या बिलाची पावती घ्या. म्हणजे कुठल्या टायमिंगला, आणि शक्यतो फोटो काढत असताना प्रो फोटोग्राफरला असं सांगा की त्या फोटोवर खाली डाव्या साईडला किती वाजून किती मिनिटांनी फोटो काढला, ही सुद्धा बारीक काळजी घेणं गरजेचं आहे. फोटो काढल्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे, तुमचा सात बारा उतार असेल किंवा प्रॉपर्टी कार्ड असेल, जे काही तुमची कागदपत्र रिलेटेड तुमचे असतील त्या जागेच्या संदर्भात, ती महत्त्वाची तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दावा दाखल करताना पहिली गोष्ट म्हणजे त्या दाव्यामध्ये तुम्ही प्रथमदर्शनी तुमच्याकडे केस आहे का नाही हे साबित करण्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे. प्रायमा फेशिया त्याला म्हणतात कोर्टामध्ये केस तुमच्याकडं आहे का नाही हा महत्त्वाचा पहिला मुद्दा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे, समजा शेजाऱ्याने तुमच्यामध्ये जर बांधकाम केलं तर तुमची जागा जाण्याची शक्यता असते, तुम्हाला नुकसान होण्याची शक्यता असते. ते नुकसान जर ह्यानं बांधकाम केलं तर तो आयुष्यभर काढणार नाही, त्यामुळं तुमचं न भरून येणारं ते नुकसान असतं. त्यामुळे कोर्टामध्ये चकरा मारावं लागणार, त्या वेगळ्याच मारावं लागणार. अशा पद्धतीनं दुसरा महत्त्वाचा मुद्दा जे काय तुमचं शेजाऱ्यानं बांधकाम केल्यानंतर न भरून येणारं नुकसान होणार आहे हे तुमच्या दाव्यामध्ये नमूद असलंच पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट आपण आता बघूया, जो काय न्याय मिळणार आहे तो शंभर टक्के न्याय तुमच्या बाजूनच मिळाला पाहिजे, अशा पद्धतीनं त्यामध्ये कथन केलेलं असलं पाहिजे. न्यायाचं समतोल तत्व जे असतं म्हणजे न्यायाच न्यायनिर्णय किंवा कागदपत्र आपण कोर्टामध्ये हजर केल्यानंतर शंभर टक्के तुमची कागदपत्र खरे आहेत आणि त्या पद्धतीनं मलाच न्याय मिळणार, ह्या पद्धतीनं न्यायाचं न्यायालयाचं न्याय सॉरी न्यायाचं समतोल तत्व हे तुमच्या बाजूने आहे. ह्या तीन गोष्टी साबित करणं कोर्टामध्ये गरजेचं आहे. त्यामुळं मनाईचा दावा दाखल करत असताना पहिली गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही प्रायमा फेशिया केसी तुमच्याकडे आहे, तुम्हाला न भरून येणारा तोटा होणार आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की न्यायाचा समतोल तुमच्या बाजूने आहे. ह्या तीन महत्त्वाच्या गोष्टी असणं गरजेचं आहे.
हे तुमच्या दाव्यामध्ये जर नसेल तर शंभर टक्के तुम्हाला मनाई मिळू शकणार नाही. ह्या तीन गोष्टी हे घालणं गरजेचं आहे मनाईच्या वेळी. आता विषय असा झाला की कोर्टामध्ये दावा दाखल केला आणि तुम्हाला महिन्याने दोन महिन्याची जर तारीख दिली तर तुमचं जो शेजारी बांधकाम करणार आहे तुमच्या जागेमध्ये त्याचं बांधकाम दिवसेंदिवस वरती येणार, पिल्लर पडणार आणि त्यानंतर ते बांधकाम परत कोर्टाकडे काढून मागणं फार अवघड होऊन जाणार. त्यासाठी कोर्टात दावा दाखल करणारा प्रायमा फेशिया प्रतिवादीला नोटीस न पाठवता सुद्धा तुम्हाला मनाई स्टेचा अर्ज मिळू शकतो. पण सरासरी कोर्ट असा स्टे किंवा मनाई देत नाही. कोर्ट आपली बाजू मांडत असते की नोटीस इश्यू करूया आणि त्यानंतर प्रतिवादीचं म्हणणं दे, त्यानंतर तुमचं कामकाज चालू दे, मग मनाईचा अर्ज मंजूर करायचा का नाही हे कोर्ट ठरवत असतं. आता सुरुवातीला तुम्ही कोर्टामध्ये दावा दाखल केला आणि नोटीस इश्यू केली, एक महिन्याची इश्यू नोटीस इश्यू केल्यानंतर तुम्हाला तोटा होणार आहे. कोर्ट काही कोर्ट जी नियमाचं पालन करतात ती कोर्ट वकील साहेबांना तुमच्या किंवा तुम्हाला विचारतात ही तारीख किती दिवसाची ठेवायची. आता महत्त्वाची गोष्ट आहे, तारीख ही लवकरात लवकर तुम्हाला दोन ते तीन दिवसात स्टे आणावा लागत असतो. त्यामुळे तुम्ही तारीख जवळची तारीख घेणं गरजेचं आहे. शक्यतो स्पेशल बिलीफ नेमा, नोटीस इश्यू ऑर्डर कोर्टाची करून घ्या, स्वतः बिलीफला भेटा, सगळं कामकाज तुम्ही तुमच्या स्वतः बेलीबातर भेटण्याचं काम करा. त्याचा स्पेशल भत्ता असतो तो कोर्टामध्ये त्याच दिवशी नोटीस इश्यू होते ते त्याच दिवशीच भरा आणि त्या पद्धतीनं नोटीस इश्यू करून घ्या. दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी तुम्हाला सहजासहजी स्टे मिळू शकतो. त्यानंतर त्यांचं म्हणणं येईल प्रतिवादीचं आणि त्या पद्धतीनं कोर्टामधलं काम. काही वकील बंधूंना किंवा पक्षकारांना ह्या गोष्टी एकदा एकदा माहीत नसतात की स्टेचा अर्ज किंवा मनाईचा अर्ज दाखल केल्यानंतर जास्तीत जास्त लवकरची तारीख घेणं गरजेचं आहे. आपण तरीसुद्धा वरून कोर्ट विचारत असते की तारीख कधीची पाहिजे. समजा तारीख लांब दिली तर नुकसान होण्याची शक्यता आहे. एक केस अशी झाली, मनाईचा हुकूम मागण्यासाठी कोर्टामध्ये दावा दाखल करण्यात आला. इकडं तरी बांधकाम चालू होतं, स्टे मनाई हुकूम घेणं गरजेचं होतं, परंतु कोर्टानं कोणताही मागचा पुढचा विचार केला नाही आणि एक महिन्याची तारीख दिली पक्षकारांना. पक्षकार त्याच्यावर नाराज होऊन पक्षकारानं मुंबई हायकोर्टामध्ये परत अपील दाखल केली. त्या अपीलवर कोर्टानं प्रायमा फेशिया संपूर्ण तत्व जे मुद्दा आहेत ते संपूर्ण चेक केलं आणि त्यानंतर कोर्टाच्या लक्षात आलं जे काय तुम्ही कोर्टाकडं दाद मागत असताना त्यामध्ये त्या केसमध्ये महत्त्वाचे जे मुद्दे होते, तुमचा प्रायमा फेशिया केस तुम्हाला आहे का नाही, त्यानंतर तुमचा न भरून येणारा तोटा होतोय का नाही, त्या पद्धतीनं न्यायाची बाजू तुमच्या बाजूनं आहे का नाही, त्यातली महत्त्वाची एक गोष्ट पक्षकारांनी त्यांचे वकील त्यामध्ये घालायला विसरले होते की न भरून येणारं नुकसान जर बांधकाम केलं आणि मला जर नाही मनाई मिळाली तर माझं न भरून येणारं नुकसान हाच मुद्दा वगळलेला होता. त्यामुळं ते अपील फेटाळण्यात आलं. त्यानंतर ती महिन्याची तारीख तशीच पडली. तशीच दुसरी कोर्ट सॉरी दुसरी केस हायकोर्टामध्ये गेली, त्यामध्ये अनावधानानं कोर्टाच्या हातून एक महिन्याची तारीख पडली आणि तशीच अपील मुंबई हायकोर्टामध्ये गेली आणि मुंबई हायकोर्टानं तसेच मुद्दे संपूर्ण चेक केले. त्यामध्ये प्रायमा फेशिया केस पक्षकाराच्या बाजून दिसत होती, न भरून येणारं नुकसानसुद्धा पक्षकाराच्या बाजून दिसत होतं, न्यायाचा समतोलसुद्धा संपूर्ण पक्षकाराच्या बाजूनं दिसत होता. आणि ह्या सगळ्या मुद्द्याचा विचार करून कोर्टानं जे ट्रायल कोर्ट आहे त्यांना आदेश केला की जवळची तारीख देण्यात यावी. अशा पद्धतीनं न्यायाधीश असतील त्यांना नियमांचं उल्लंघन करता येणार नाही. जर मनाई मागायचा असेल तर स्वतः तुम्ही तारीख दोन दिवसाची, एक दिवसाची, तीन दिवसाची, शक्यतो जितके जास्तीत जास्त तुम्हाला प्रतिवादीला नोटीस पाठवता येईल हे तुम्हाला एक दिवसात दोन दिवसात करता येईल त्या पद्धतीनं तुम्ही कोर्टाकडं एक दोन दिवसाची तारीख मागवून घेऊन दोन ते तीन दिवसात एक दिवसात तुम्ही स्टे आणू शकता. अशा पद्धतीनं काही निकाल पण झालेले आहेत आणि चांगल्या पद्धतीनं कोर्टकामकाजसुद्धा चाललेलं आहे. तर मित्रांनो, सांगण्याचा उद्देश आहे, ज्यावेळी तुम्ही मनाई मागता त्यावेळी जवळची जास्तीत जास्त जवळची तारीख मागणं हे तुमचं हक्क आणि अधिकार आहे आणि कोर्टांना ती तारीख द्यावीच लागते. समजा नाही तारीख दिली जवळची, पण तुमचे संपूर्ण मुद्दे त्यामध्ये नमूद पाहिजेत आणि तुम्हाला स्टे का पाहिजे हे सुद्धा त्यामध्ये नमूद पाहिजे. जर ह्या सगळ्या गोष्टी जर असतील आणि सदरचा अर्ज करत असताना दिवाणी संहिता ऑर्डर एकोणचाळीस रूल एक दोन प्रमाणे हे अर्ज तुम्ही दाखल केला पाहिजे मनाईसाठी. त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळे मुद्दे असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला जवळची लवकरातली लवकर तारीख मिळेल आणि तुम्हाला स्टे मिळू शकतो. अशा पद्धतीनं जर तुम्ही मनाई मागायची असेल तर ह्या काही गोष्टी ह्या महत्त्वाच्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. जे वकील साहेब त्यांना ह्या सूचना तुम्ही देणं गरजेचं आहे आणि तुमचा जास्तीत जास्त नुकसान होऊ नये ह्या पद्धतीनं मनाई अर्ज कोर्टामध्ये दाखल करणं गरजेचं आहे. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. जर काय आपल्याला शंका वगैरे जर असतील मला कमेंटमध्ये तुम्ही कळवू शकता. त्याचबरोबर काही फारच अडचण असेल तर मला पाच नंतर तुम्ही फोन करू शकता. माझा सल्ला हा मोफत असतो. धन्यवाद. त्याच पद्धतीनं माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
धन्यवाद.